महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
फुरसुंगी येथील संकेत विहार येथे संतोष भाऊ हरपळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वयंभू फाउंडेशनच्या माध्यमातून भव्य असे हळदी कुंकू समारंभ आयोजित केला होता. सदर हळदी कुंकू समारंभात संकेत विहार परिसरातील महिलांनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन स्वयंभू फाउंडेशनच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या हळदी कुंकू समारंभासाठी उपस्थित राहून संतोष भाऊ हरपळे यांच्या पाठीशी आम्ही ठाम असल्याचे दाखवून दिले. हळदी कुंकू समारंभामध्ये महिला वर्गामध्ये मोठे नवचैतन्य निर्माण झाले होते. संकेत विहार लेन नंबर 1 ते 18 पर्यंत संपूर्ण संकेत विहार परिसरातील महिलांनी संतोष भाऊ हरपळे यांना गैरसोयींचा पाढाच वाचून दाखवला. याचवेळी संतोष भाऊ हरपळे यांनी उपस्थित सर्व महिलांना वचन दिले की येत्या काळामध्ये लवकरच आपल्या परिसरातील ज्या समस्या असतील त्या समस्या आपण सोडवणार आहोत आणि संकेत विहार परिसरातील जनतेच्या पाठीमागे मी भक्कमपणे उभा राहणार असल्याचंही यावेळी संतोष भाऊ हरपळे यांनी सांगितले. याच कार्यक्रमाच्या वेळी प्लेन नंबर 16 जवळ लाईटची सोय नसल्याने अंधार पडत होता. त्या ठिकाणी लाईट खांब देऊन स्वयंभू फाउंडेशनच्या वतीने स्वखर्चातून लोकार्पण करण्यात आलं. संतोष भाऊ हरपळे यांनी परिसरातील माता भगिनींच्या संरक्षणासाठी मी सदैव तत्पर असल्याचे सांगितले. या कार्यक्रमासाठी शुभांगी संतोष हरपळे, चैत्राली हरपळे, नेहा हरपळे, नीलम भिसे, स्वाती चाकोरे तसेच संकेत विहार परिसरातील सामाजिक कार्यकर्त्या स्वयंभू फाउंडेशन महिला आघाडीच्या छायाताई नरवाडे, संगीता चिंदे, राणी फरांदे, सीमा परदेशी, सविता केकान, वंदना फुंदे, गायकवाड मामी, कुसुम कदम, शकुंतला एडकर, राणी नाळे, सुवर्णा गीते, रेणुका राख, संगीता राठोड आणि त्यांच्या महिला सहकाऱ्यांनी मोठे परिश्रम घेऊन संपूर्ण हळदी कुंकू समारंभाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडला. सदर हळदी कुंकू कार्यक्रमासाठी संकेत विहार येथील बालाजी केकन, दत्ता नवले, विठ्ठल मदने, ऋषिकेश सांगळे, आदिनाथ झगडे, रोहित केकान, प्रणव होके, अभिषेक दिघे यांनी गेल्या 3-4 दिवसांपासून योगदान दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि नियोजन स्वयंभू फाउंडेशनचे उपाध्यक्ष दत्ता करचे यांनी केले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.